नो, मी विक्की पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, धुळ्याच्या बाजारामध्ये एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आलेली, 2025चं मॉडेल आलेले. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. राहील शेडेंची म्हैस मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो. तर बाजार आज मंगळवारचा बाजार आहे, 7 जानेवारी 2025चा बाजार आहे मित्रांनो. बाजाराला सुरुवात झालेली. क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर आहे, 2025चा मॉडेल आहे.
बघा.
राहिल शेठ नमस्ते.
नमस्ते सेठ, बोलो.
कितने लाए आज?
आज अपनी एक ही लाए थे
एक ही लाए थे. मंडी की शान है आज तो.
मंडी की शान, 2025 का मॉडल, पुष्पा भाव का ब्रांड जी।
2025 का मॉडल. क्या ऑफर? पुष्पा का ब्रांड है क्या? ऑफर क्या है इसका वाला?
इसका ऑफर 251,
2 लाख 51, कम ज़्यादा हो जाएगा?
कम ज्यादा हो जाएगा.
मंडी में किसने मांगी?
मांगी ये 2.30 की मांगे गई है.
2 लाख 30 की. कितने जापे में अभी है?
ये अभी दूसरे में,
दूसरे में भी. दांतों में कैसे होंगे अभी?
दांतों में 6 दांत है,
दांतों में छह दांत होंगी. कितने जापे? दूसरा जापे की.
दूसरे यहाँ पे दोनों टाइम का 24 लीटर.
इसका मिल्क कैसा देगी दोनों टाइम का? 24 लीटर. गाभन है?
गावन है, अभी 8 दिन ले लेंगे.
कितना दिन लेगी अभी? 8 दिन लेगी. तर मित्रांनो, 2025चं मॉडेल आलेले, एक नंबर क्वालिटी, 2,51,000 रुपये बाजारामध्ये या ठिकाणी किंमत सांगतायत. 2 लाख 30 पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर राही शेल्डे यांचा आपण नंबर देणार आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. 2 लाख 30ला मागणी झालेली, 2,51,000ला फायनल द्यायची आपल्याला ती. क्वालिटी एक नंबर आहे. खरेदी का की बोली आपने?
खरीदी पोरबंदर, गुजरात,
पोरबंदर की खरेदी, समंदर किनारे. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. तर द्वारके के पास.
द्वारका के पास की है.
तर सेठ, अपना नाम और मोबाईल नंबर बोल दो.
मेरा नाम राहिल कुरैशी, मोबाइल नंबर 7972965894.
बरोबर. शेतकरी बांधवांना, तुम्हाला जरी म्हैस घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. प्रॉपर या ठिकाणी दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. 8-9 दिवस घेणार आहे. दुधाला मित्रांनो 24-25 लिटर दुधाची म्हैस आहे. प्युअर क्वालिटी आहे मित्रांनो, एक नंबर आहे.
जोड़ ली है मार्केट के अंदर भैंस का,
क्वालिटी एक नंबर आहे सेठ.
उसके टक्कर की भैंस नहीं है.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
पाषाण सुतारवाडी, संदीप सुतार.
नाव काय आपलं? संदीप सुतार. किती म्हशी खरेदी केल्या आपण बाजारातून?
आता तीन खरेदी केल्या.
तीन खरेदी केल्या. कशा कशा भावाने खरेदी केल्या आपण?
90, 85, 70.
90, 85, 70.
हा, शेतकरी व्यवसाय.
तर आपण शेतकरी का? आपला दुधाचा व्यवसाय आहे. बरोबर. तर या म्हैस कशी खरेदी केली आपण, कशा भावाने केली आपण ही?
ही 90च्या बाजारात खरेदी केली.
90च्या भावाने. दाताला कशी होती ही मग?
ही दाताला जुळलेली आहे.
दाताला जोडलेली.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, 90च्या भावाने या ठिकाणी खरेदी केली आहेत. चॅनलचे सबस्क्रायबर या ठिकाणी आले होते. आणि दुधाला काय सांगितलं यांनी?
14 लिटरची बोली दिली.
14 लिटरची बोली. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
युवराज चौधरी.
आपण खरेदी करून दिली यांना.
हो.
आपलं नाव सांगितलं, परत एकदा सांगा.
हा, युवराज चौधरी.
विठ्ठल चौधरी. तर 90च्या भावाने या ठिकाणी खरेदी केली आहे. दुधाची काय बोली केली यांनी मग?
हा, 12 लिटरची बोली दोघा टायमिंग.
दुधाची काय बोली केली? दोघा टाइमला 12 लिटर. आणि किती वेंदा आहे ती?
हा, ही तिसऱ्या याच्यात.
किती वेंदा आहे? तिसऱ्या वेताला आहे काही?
हो.
बरोबर. तर मित्रांनो, दुधाची गॅरंटी दिली त्यांनी 12 लिटरची. दूध तिसऱ्या वेताला आहे. क्वालिटी एकदम चांगली मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी क्वालिटी वगैरे चांगली. ज्या शेतकरी मित्रांना जर म्हशी वगैरे खरेदी करायची असेल, क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो. चला दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
हा.
नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9763597947.
मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना जर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. एक नंबर व्यवहार करून देतील आपल्या बाजारामध्ये. क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देता मित्रांनो. आतापर्यंत कोणताही शेतकरी या ठिकाणी फसवणूक वगैरे झाली नाही, स्वतः जिम्मेदार असतात ते. तर एकदा परत आपला मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
हो. 9765597947.
बरोबर.